नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Mudda hakkacha या युट्यूब चॅनलवर. मित्रांनो, बीड जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी झालेली आहे. मोठ्या प्रमाणामध्ये मोठा पाऊस हा बीड असेल, उस्मानाबाद असेल, धाराशिव असेल किंवा लातूर असेल, सोलापूर असेल यासारख्या भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टी झालेली आहे. मात्र बीडमध्ये एक भावनिक घटना घडलेली आहे. भावनिक घटना म्हणजे एका आई सोबत असतानाचा 10 वर्षाचा मुलगा हा चक्क पाण्यामध्ये वाहून गेलेला आहे आणि त्या पाण्यामधून वाहून गेलेल्या त्या मुलाचे शेवटचे शब्द नेमके काय होते, त्या मुलानं नेमकं शेवटी आईला काय म्हटलं किंवा त्या ज्या भावना आहेत त्या भावना नेमक्या काय आहेत हेच आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायचे आहे. नमस्कार, मी रणजित. मित्रांनो, Mudda hakkacha या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनलवर असेच वेगवेगळे विविध माहितीपूर्ण व्हिडिओज येत राहत असतात. तर मंडळी, महाराष्ट्रामध्ये सध्या अतिवृष्टीचं मराठवाड्यामध्ये प्रमाण जास्त वाढलेलं आहे. बऱ्याच जिल्ह्यांनी, बऱ्याच तालुक्यांनी, बऱ्याच गावांनी हा मोठ्या प्रमाणामध्ये पूर आलेला आहे आणि सरकार मात्र आता याच्याकडे लक्ष द्यायला अजून सुद्धा तयार दिसत नाहीये. 40-40 जनावर एका एका शेतकऱ्यांची मेलेली आहेत, शेत जमीन सुद्धा वाहून गेलेल्या आहेत. शेतकऱ्यांपुढे मोठा प्रश्न आहे, नेमका करावं काय, जगावं कसं का मरावं, हा प्रश्न असताना आता मात्र सरकार नेमकं करतंय काय हा प्रश्न उपलब्ध केला जातोय. ज्यावेळेस विदर्भाकडे एखादी घटना घडते, एखादा पूर येतो, त्यावेळेस मात्र पैसा हा भरपूर वाटला जातो, मोठ्या प्रमाणामध्ये पैसा शेतकऱ्यांच्या खात्यावर दिला जातो किंवा नुकसान भरपाई दिली जाते. मात्र मराठवाड्यासारख्या भागात एवढा मोठा पूर आलेला आहे, एवढे मोठे शेतकऱ्यांचे नुकसान झालेले आहे आणि अजून मात्र शेतकऱ्यांच्या भावनांची दखल घ्यायला कोणीही तयार नाहीये. आणि असंच आता घटना बीडमधून समोर आली, ती म्हणजे एका आईकडून आपल्या मुलाचा हात सुटला. शेतामध्ये काम करायला गेलेला असताना शेवटचा दिवस त्या मुलाचा ठरला. ते कसा, तर रविवार होता, सुट्टीचा दिवस होता आणि त्या मुलानं हट्ट धरला, आई मला शेतात यायचंय, मला रानात यायचंय, तुझ्यासोबत मला काम करायचंय किंवा रानामध्ये मला हिंडायचंय, अशा प्रकारचा हट्ट धरला. आई म्हणत होती, पावसाच्या दिवसात बाळा येऊ नको. मात्र त्या मुलानं असा काही हट्ट धरला की तो मुलगा म्हणाला, नाही आई, मला यायचंच आहे. आई, त्याची काकी, आजी हे सगळे शेतामध्ये गेले आणि शेतामध्ये गेले असताना मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस आला. पाऊस आला आणि बिंदुसरा नदीला मोठ्या प्रमाणामध्ये पूर आला. गढूळ पाण्याचा पूर असं त्यांनी सांगितलं आणि गढूळ पाण्याच्या पुरामध्ये अशा प्रकारची लाट आली, उसाण झाला की त्यांना काही सुधरेना सुचेना गेले, नेमकं करावे काय. ज्यावेळेस ते शेतात होते, मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस चालू झाला होता, सगळे काही त्यांचं बाजूला सारून, काम बाजूला सारून ते बाजूला चालले होते, गावाकडच्या गावाच्या दिशेने ते निघाले होते. मात्र मोठ्या प्रमाणामध्ये पूर आला आणि पुरामध्ये चलबिचल झाली, सगळे काही व्यस्तव्यस्त झालं, त्यांच्या हातातील सगळं वाहून गेलं आणि तेवढ्यात त्या मुलाचा हात सुटला.
आईनं जो काही धरलेला हात होता तो मुलाचा हात सुटला आणि तो मुलगा तिथून वाहून गेला. शेवटी तो मुलगा म्हणत होता आई आई अशा प्रकारचे त्याचे हाक होते आणि तो रडत रडत त्यांच्या डोळ्यात देखत वाहून गेला. थोड्या वेळानं त्यांनी, थोड्या वेळानं म्हणण्यापेक्षा त्याच वेळानं त्यांनी तिथं शोधण्याचा प्रयत्न केला, वेगवेगळ्या लोकांना हाक मारण्याचा प्रयत्न केला, मात्र तो मुलगा सापडला नाही. त्यानंतर दुसऱ्या दिवशी काही गावातील शंभर एक पोरं असतील असे त्यांचं म्हणणं आहे आणि त्या तरुणांनी ते ज्या वेळेस तिथं डुबक्या घेतल्या तरी त्यांना सापडत नव्हता. मात्र एका कोपऱ्याला तो तिथं अडकून बसला होता आणि शेवटचे श्वास त्यानं तिथं घेतला होता. ज्यावेळेस त्याला बाहेर काढलं त्यावेळेस मात्र आईच्या भावना हे बघण्यासारख्या होत्या, कारण स्वतःचा मुलगा हा हातातून सुटताना तिनं पाहिलाय, स्वतःचा पोटचा गोळा तिनं स्वतःच्या तो डोळ्या देखत वाहून जाताना पाहिलाय आणि तो डोळा किंवा ती जो काय हात सुटला तो हात आता कधीच तिला बघायला भेटणार नाही आणि तिचा मुलगा सुद्धा आता कधीच त्या स्त्रीला बघायला भेटणार नाही. मित्रांनो, अतिशय भावनिक घटना आहे, भावनिक स्टोरी आणि शेतकऱ्याला कुठेतरी मदत सरकारने लवकर करायला पाहिजे, या कुटुंबाला सुद्धा मदत लवकर करायला पाहिजे, हीच आपली भावना आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय या सगळ्या घटनेबद्दल? तुमच्या भावना कमेंटमध्ये नक्की कळवा. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.